नमस्कार, मी प्रमोद सोनकुवर आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो। आणि आज मी अमरावती जिल्हा वरुड तालुका लोणी या गावामध्ये आहे, आंडे सरांच्या प्लॉटमध्ये। आणि या प्लॉटमध्ये आपण सुरुवातीपासून ट्रीटमेंट केलं, म्हणजे तानावर झाडं टाकण्यापासून आपलं ट्रीटमेंट चालू होतं। आणि याच्यावर आता 3 पाणी झालेले आहेत आणि आपले 2 स्प्रिंग पण झालेले आहेत। म्हणजे 2 स्प्रिंगमध्ये आता तुम्ही रिझल्ट पाहू शकता की प्लॉट जवळजवळ 90% पूर्ण फ्लॉवरिंग झालेला आहे आणि पाकळ्या गळण्याचं प्रमाण सुरू झालेलं आहे। म्हणजे खूप चांगला रिझल्ट भेटलेला आहे आपल्याला या प्लॉटमध्ये आपल्या ट्रीटमेंटचा। आणि प्लॉटचे ओनर पण आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्यासोबत पण बोलूया 2 मिनटं, त्यांचा पण परिचय करून घेऊ आपण। सर, आपला पूर्ण परिचय द्या आधी।
मी तुषार विजयराव हंडे. हा माझ्या आजोबाचा प्लॉट आहे, महादेवराव दुर्गेचा.
हां,
लोणीमध्ये आम्ही यांचं ट्रीटमेंट म्हणजे याच्या अगोदर खूप ट्रीटमेंट घेतले, परंतु तेवढा फायदा झाला नाही. यांच्या ट्रीटमेंटमुळं भरपूर काही आम्हाला रिझल्ट आढळून आले.
आपण जे काही दोन्ही ट्रीटमेंट केले, आपल्या 2 फवारण्या झाल्या, त्याच्यामुळे आपण सॅटिस्फॅक्शन आहे. बरोबर. आपण खताचा पण डोस दिला आहे, तर आपल्या 4 किलोच्या बॅगचा डोस पण दिला आहे, मायक्रोन्यूट्रन्स व्यायाम पण दिला आहेत आपण या ठिकाणी। आणि एक फवारणी आपण फुटीसाठी वापरलेली आहे आणि दुसरी आपण पेस्टिसाईड म्हणून वापर केलेला आहे दुसऱ्या फवारणीमध्ये। आणि आता मनी सेटिंगवर या ठिकाणी स्प्रे जाणार आहे। आणि सर 100% सॅटिस्फॅक्शन आहे आपल्या औषधांमुळे। आणि तुम्हाला कोणाला पण आंब्याबद्दल किंवा मृग बहाराबद्दल जर ट्रीटमेंटची गरज असेल तर खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता। Wish you all the best. धन्यवाद. Thank you. म्हणजे खाली तुम्ही पकड्याचं प्रमाण पाहू शकता।
काही जे आहे 7-8 झाडं आहे का ते म्हणजे जमतेम आता म्हणजे फूट काढून राहिले त्याचे.